काल भात उरलेला आहे, त्याच्यापासून मी स्पेशल आता एक बनवते ढोकळ्यास ढोकळाच. आता मिक्सरमधनं काढून घेतले, त्याच्यात थोडं जिरं आणि थोडा छान अशा वड्या पण छान बनल्या. आणि आता Swati Kapadane यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सो शेवटचा सोमवार होता आणि बैलपोळा पण झाला, खूप छान झाला. आणि आता येणार आहे गणपती, सात तारखेला गणपती बसणार आहे. त्याच्या आधी आहे हरतालिका. तर थोडं घरातलं मला गणपतीच्या निमित्ताने थोडं घरातली साफसफाई करायची आहे. तर आज आहे चान्स मला, दोन दिवस आहेत, तर दोन दिवसात मी साफसफाई करते. पण आज स्पेशल एक सकाळी नाश्ता मुलीने म्हटलं काहीतरी वेगळं बनव. तर रात्री काल भात उरलेला आहे, त्याच्यापासून मी स्पेशल आता एक बनवते ढोकळ्यास ढोकळाच. तर तो कसा बनवते ते मी तुम्हाला दाखवते. चला आता सुरुवात करते, पहिले नाश्ता बनवते. तर चला आता सुरुवात करते मी, तो पदार्थ कसा बनवते ते तुम्हाला दाखवते. पण रात्रीचा थोडा भात उरला आहे, तो गचका भात आहे. त्याच्यासाठी थोडा चण्याचं पीठ, थोडा रवा आणि हे आहे दही आणि थोडं मिरची आणि आलं. हे पहिले सामान काढून ठेवलं आहे. आता मी सर्व मिक्सरच्या भांड्यात घेऊन घेते. बा भात उरलेला कालचा थोडं उरलेला आहे, त्याच्यापासून मी काय बनवते. आता हे चण्याचं पीठ, थोडा रवा, दही आणि हे आलं आणि मिरची थोडं आता मिक्सरमध्ये फिरवून घेते. याच्यात एक आहेच ना, बॅकला पण फ्रंटला पण लगेच करता येतं चालूमध्ये.
But
ते मला लय आवडलं. मिक्सरमध्ये छान झालं आहे. आता मी काय याच्यात काढून घेते. आता मिक्सरमधनं काढून घेतले, त्याच्यात थोडं जिरं आणि थोडा मीठ टाक, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि हे आता हलवून घेते. सोडा नंतर टाकायचा आहे. आता हे असं हलवून दहा मिनटं तरी झाकून ठेवून देते. दहा मिनिट झाले, आता छान तयार झाले. आता मी याच्यात थोडा सोडा टाकते. हे पहिले थांबा, हे दहा मिनटं झाले. आता मी हे ढोकळ्यासाठी लावून देते. पहिले प्लेटला तेल लावून घेते.
आता हे छान तयार झाले. आता याच्यात थोडा सोडा टाकते आणि थोडं हलवून लगेच याच्यात टाकते. मग सोडा टाकते आता, सोडा छान हलवून घेते. आता हे याच्यात मीठ मिरची सर्वच टाकलेले आहे. छान ढोकळे होतात. भात आपला उरतोच असा, पण भात उरला की त्याच्यापासून असे छान असे ढोकळे आणि वेगळाही पदार्थ खायला मिळतो. आता पाणी तापलं आहे, हे ठेवते तर दहा मिनटं तर होतील तयार. तोपर्यंत मग मी थोडा आवरायला घेते. पसारा काढला आहे ना आता गणपती. हे बघा आता वाफवून काढून घेतलं आहे आणि छान असं मस्त तयार झालं आहे. वड्या होतील आता. आता मी चाकूने वड्या करून घेते. छान अशा वड्या पण छान बनल्या आणि आता सॉफ्ट पण झालं आहे दिसतंय. आता हे छान परतवून घेते मी. चला आता हे परतवून घेऊ. त्यासाठी मी आता कढई ठेवली गॅसवर आणि एका बाजूला तयारी करून ठेवली आहे. पांढरी तीळ, पावभाजी मसाला, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हे काढून ठेवले आणि ही चिली फ्लेक्स, ती लाल तिखट ते काढून ठेवले. आता परतवून घेते. एका बाजूला मोहरी मोहरी पण घेतली, ते परतवून घेऊया. तर तेल छान तापलं आहे. आता याच्यात टाकते मोहरी, कढीपत्ता, पांढरी तीळ, तिखट, पावभाजी मसाला. लगेच हे मी टाकून घेते याच्यात.
छान परतवून घेते आता. वाटलं तर थोडं चव घेऊन बघू शकता, थोडं मीठ लागलं तर टाकून घ्या. आता मला काही गरज वाटत नाही आहे म्हणून मी टाकलं नाही आहे. व्यवस्थित झालं आहे हे पहा, खूप छान. वरून कोथिंबीर. खरंच खूप छान आणि झटपट बनतो. आणि भात उरला तर टेन्शन नाही, तेच तेच परतवून खाण्यापेक्षा हे खूप छान असं ढोकळे आणि खरंच सॉफ्ट लागतं एकदम. थोडा वेळ परतू देते. चला आता खाऊन बघते थोडे कसे झाले आणखी एकदा परतवल्यावर. चला आता खाऊन बघते. हम्म, खरंच खूप सुंदर लागत आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा कमेंटद्वारे की कसे झाले ते. एकदा नक्की खरंच करून बघा. चला आता नाश्ता तर झाला आहे, आता परत स्वयंपाक करते. पहिले स्वयंपाक करून घेते, मग घरातलं आवरायला घेते.